माझं लातूर माझा व्यापारी. माझं लातूर मोठं केलं व्यापाऱ्यांनी, लातूरला मोठं केलं इथल्या कष्टकऱ्यांनी, लातूरला समृद्धी दिली फक्त व्यापारी आणि उद्योजकांनी. म्हणूनच रत्नाकर औसेकर यूट्यूबचा उपक्रम माझं लातूर माझा व्यापारी. व्यापारी बंधूंनो, आपल्या व्यापाराची, आपल्या दुकानाची, आपल्या उद्योगाची जाहिरात करण्यासाठी संपर्क करा. आमच्या कार्यक्रमात सहभागी व्हा. आपल्या व्यापाराची, आपल्या उद्योगाची संपूर्णपणे माहिती या संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला द्या. माझं लातूर माझा व्यापारी कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी Ratnakar Ausekar YouTube channel, mobile number 9890398788ला संपर्क करा.